किंवा तुमच्या आमच्या मतदारसंघातील एखादा सामान्य माणूस असो, या दोघांच्याही मताचा अधिकार ज्यांनी समान ठेवला ते आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, संत रोहिदास महाराज, बिरसा मुंडा या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आज आपल्या कार्यक्रमासाठी जो हा कार्यक्रम ठेवला आहे, त्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना भेटण्यासाठी आणि त्यांचा स्वागताचा कार्यक्रम ठेवला आहे. ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आपले नरहरी झिरवाळ साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब, आपल्या हिंगोलीचे सातत्याने तिसऱ्यांदा निवडून आलेले तानाजीराव मुटकुळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बी.डी. बांगर साहेब, रामदास पाटील सुलतानकर साहेब, अल्पसंख्याकांचे जिल्हाध्यक्ष असदजी कादरी साहेब, त्यांनी या मतदारसंघामध्ये नाही तर आपल्या जो जिल्हा अल्पसंख्याक जिल्हा म्हणून ओळखला जातो, जो जिल्हा आपला सिंचनाच्या अनुशेषामध्ये आहे म्हणून ओळखला जातो, जो जिल्हा आपला एज्युकेशनली बॅकवर्ड म्हणून ओळखला जातो आणि या जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे नामदार झिरवाळ साहेब यांनी घेतलेलं आहे. निश्चित साहेब, हा जिल्हा आपल्या सगळ्यातून अपेक्षा व्यक्त करतोय. जिल्ह्यातील सिंचनाच्या अनुशेषाच्या बाबतीमध्ये मागच्या काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आमच्या जिल्ह्याचे आमदार असतील मुटकुळे साहेब, यांनी आपल्या जिल्ह्याचा सगळा अभ्यास करून सिंचनाचा अनुशेष काढला होता. आम्ही ज्या ज्या वेळेस चिखलीकर साहेब यांच्या विरोधामध्ये होतो तरी सुद्धा सभागृहामध्ये सातत्याने सांगितलं, ज्यानं जे काम केलं ते सांगितलं पाहिजे. आणि या जिल्ह्याचा अनुशेष काढण्यासाठी सगळ्यात मोठा जर हात असेल तर तो तानाजी मुटकुळे साहेबांचा आहे. निश्चित आपण सगळ्यांनी त्यांच्या टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे. साहेब, तुम्ही सिंचनाचा अनुशेष काढला, पण सह्याद्रीवरले बंधारे झाले की नाही झाले माहीत नाही, पण तुमच्या अनुशेषाच्या नावावर आम्ही या मतदारसंघामध्ये तीन बंधारे करून घेतले आणि त्याचं 1000 कोटी रुपयाचे बंधारे मागच्या काळामध्ये नामदार अजित पवार साहेब असतील, नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या आपल्या तिन्ही बंधाऱ्याचे कामं आता सुरू झालेले आहेत. निश्चित 5000 हेक्टर जमीन पाण्याखाली येण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. आज आपण बघितलं असेल की या मतदारसंघामध्ये काम करत असताना आपण दिंडोरी तालुक्यातील वनारे या छोट्याशा गावामधून आला. कौटुंबिक परिस्थिती हलाखीची असताना उदरनिर्वाह करण्यासाठी बांधकामामध्ये बिगारीचं काम करून त्यांनी केलं. दिंडोरी तहसील कार्यालयात लिपिक म्हणून त्यांनी काम केलं. मात्र त्या कामामध्ये मन न लागल्यामुळे त्यांनी नोकरी सोडली आणि गावात शेती करण्यासाठी गेले. कामे करत असताना सामाजिक उपक्रमात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. गावच्या राजकारणात प्रवेश करून ते वनारे गावचे सरपंच झाले. सरपंच पदापासून जनता दलातून पंचायत समिती सदस्य व राष्ट्रीय काँग्रेसपासून ते उपसभापती झाले. राष्ट्रवादी काँग्रेस 2001 साली जिल्हा परिषद सदस्य झाले आणि त्यानंतर कधी न थांबता या महाराष्ट्र राज्याचे 4 वेळेस आमदार म्हणून आपले झिरवाळ साहेब निवडून आलेले आहेत. सर्व पक्षीयांशी, कारण तुम्हाला माहित आहे, तुम्ही आम्ही सगळेजण ग्रामीण भागामध्ये काम करतो. मी सुद्धा साहेब बाबुळगाव ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून अगोदर 2005ला निवडून आलो. गावात जवळपास 3 वेळेस ग्रामपंचायत सदस्य म्हणून, जिल्हा परिषद सदस्य म्हणून, मार्केट कमिटी सभापती म्हणून अशा 16 निवडणुका जिंकून दोनदा विधानसभेचे सदस्य सुद्धा या सगळ्या सामान्य नागरिकांच्या मुळे आम्हाला भेटलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, अवतारातल्या पोराचे प्रश्न, जो मग भिजवायला जातो रात्री त्याचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नांची जाण आपल्याला आहे. निश्चित आपण या जिल्ह्याला न्याय देण्याचं काम करसाल. या मतदारसंघामधील सगळ्यात महत्वाचा प्रश्न सिंचनाचा प्रश्न आहे. त्याच पद्धतीनं वन्य प्राण्यापासून शेतीच्या विकासासाठी, संरक्षणासाठी सुद्धा त्या बाबतीमध्ये प्रश्न तयार झाला आहे. आज विजेचा गंभीर प्रश्न या संदर्भामध्ये उभा टाकलेला आहे. आज आपण बघितलं असेल की या सगळ्या योजना आपल्याला वापरून या मतदारसंघातील जिल्ह्याच्या विकासासाठी निश्चित आपण चांगल्या पद्धतीने काम करसाल. आज आपण बघितलं असेल की झिरवाळ साहेब आपल्याकडे आले आणि प्रताप पाटील चिखलीकर साहेब सुद्धा इथे आलेले. त्यांनी सुद्धा महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून काम केले. त्यांनी अपक्ष म्हणून महाराष्ट्र विधानसभेवर निवडणूक लढवली. 14 मध्ये त्यांनी महाराष्ट्र विधानसभेमध्ये निवडून आलेले. 15 मध्ये बँकेचे अध्यक्ष होते आणि 19 मध्ये आपल्या जिल्ह्याचे खासदार असल्यामुळं आपण सगळ्यांना त्यांना ओळखतो. 2024 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून महाराष्ट्र राज्याच्या निमित्त त्यांनी तिथं आपल्या इथं सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या सदस्यपदी त्यांची निवडणूक झालेली आहे. दुसरे आपल्या तानाजीराव मुटकुळे साहेब आपल्या इथं प्रमुख पाहुणे म्हणून आले. निश्चित साहेब, आम्ही जिल्हा परिषदेवर सोबत काम केलेलं आहे. मुटकुळे साहेब मला एकदा रेल्वेमध्ये भेटले आणि त्यांनी सांगितलं की हळद विकासाचे आमच्याकडे आले होते आणि त्यांनी सांगितलं की राजूभाई, हाताची रेस लई मोठी आहे. मी म्हणलं, किती मोठी आहे? त्यांनी दाखवली, त्यांची 80% होती.
मी माझा हात दाखविला, नाही नाही म्हणजे 100% तुझ्यापेक्षा माझी जास्त उंच आहे. निश्चित 2004ला 2001 करून ते आपल्यापेक्षा जास्त लवकर निवडून आले, पण आपल्याला या मतदारसंघातील मंडळींनी 36व्या वर्षी आमदार केलं, पुन्हा 41व्या वर्षी तुम्ही मला दुसऱ्यांदा निवडून दिले. मी सुद्धा तुम्हाला शब्द देतो, महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्याच्या पाठीमागे लागून आपण या मतदारसंघामधील सामान्य जीवनात, सामान्य शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये, शेतमजुरांच्या जीवनामध्ये चार दिवस सुखाचे कसे येतील त्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहेत. आज आपण तिथं आपण पालकमंत्री म्हणून इथं आलेले आहेत साहेब. मी आपल्याला विनंती करतो की आपण राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनामधील दुवा आहे. हा जिल्हा अल्पसंख्याक जिल्हा म्हणून ओळखला जातो, हा जिल्हा बॅकवर्ड म्हणून ओळखला जातो, पण मागच्या काळामध्ये आम्ही सातत्याने पाठपुरावा करून इथं मेडिकल कॉलेज मंजूर करून आणण्याचं काम केलं असेल, इथले बॅरेजेस मंजूर करण्याचं काम केलं असेल, या मतदारसंघाला हे सगळं जो बॅकवर्ड नाव आहे ते काढून आपल्याला विकासाच्या तिकडं काम करायचंय. आपण झिरवाळ साहेब अनुभवी आहेत, अभ्यासू आहेत, संवेदनशील आहेत आणि मातीशी नाळ असणारे आहेत. त्यामुळे या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पालक या शब्दाचा अर्थ असा होतो की कोणाला आपण आई म्हणतो, कोणाला वडील म्हणतो, पालकत्व शिरल्यानंतर या हिंगोली जिल्ह्याचे मायबाप तुम्ही आहे आणि या सगळ्या लेकरांना कशा पद्धतीने सांभाळायचंय, कारण आमच्यासोबत काम करणारी मंडळी ही ग्रामीण भागातून येते आणि शहरातून सुद्धा येते, पण त्यांना इथं काम करत असताना आपण या जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक असलेली उमेद, उत्साह, उर्मी आणि ऊर्जा तुम्हाला निश्चित लाभून ईश्वर चरणी अशी प्रार्थना करतो की या मतदारसंघामधील विकासाच्या कामामध्ये सातत्यानं अग्रगणी राहून आपण या मतदारसंघातील काम करण्यासाठी निश्चित आपण काम करसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्यातून बाळगतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैयासाहेब. यानंतर या ठिकाणी हिंगोलीचे आमदार आदरणीय तानाजीराव मुटकुळे साहेब यांना.
मला बोलण्याच्या ओघात राहिलेलं आहे. शेतकऱ्यांना हमी भाव मिळवून देण्यासाठी नाफेड मार्फत सुरू असलेली सोयाबीन खरेदी केंद्रावर खरेदी प्रक्रिया वारंवार बंद पडत आहे. मागच्या 1.5 महिन्यापासून बारदाना नाही या कारणामुळे तिथली ही खरेदी प्रक्रिया बंद पडलेली आहे. सोयाबीन खरेदीचा आपण जर त्याची मुदत वाढवण्यासाठी निश्चित उद्याच्या कॅबिनेटमध्ये जर निर्णय घेतला तर आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल. दुसरं एक अत्यंत महत्वाचं होतं की आमच्या मतदारसंघातून आणि सगळीकडूनच शक्तीपीठ नावाचा एक महामार्ग चालला आहे. त्यामध्ये या तालुक्यातील आणि या जिल्ह्यातील कित्येक शेतकरी हे भूमिहीन होणार आहेत. निश्चित मी मागच्या अधिवेशनामध्ये तिथं LAQ करून तिथं मागणी केलेली आहे की बाबा कालचा समृद्धी नावाचा महामार्ग झालाय, बाकीचे काही राज्य रस्ते आहेत, MDR रस्ते आहेत, त्याचं आपण रुंदीकरण करावं, त्याचं लेंथ वाढवावी. पण जर या शेतकरी राजाला तिथं भूमिहीन व्हायचं असेल, कारण आमचा सगळा उदरनिर्वाह शेतीवर आहे आणि त्या बाबतीमध्ये शक्तीपीठ महामार्ग कायमस्वरूपी रद्द करायचा आहे. त्यासाठी सुद्धा पालकमंत्री म्हणून आपण तिथं आमची बाजू मांडतात की मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. या विभागामध्ये आदिवासी शाळेच्या बाबतीमध्ये आपण मागच्या काळामध्ये 33 कोटी रुपयाचा निधी आणून आपण आदिवासी शाळेसाठी इथं काम केलेलं आहे आणि त्या आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आपल्याला इथं राबवायच्या आहेत. आणि या जिल्ह्यामध्ये आमच्या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून सुद्धा आमच्या वसमतला हॉस्टेल नाही, ते सुद्धा पुढच्या काळात आपल्या झालं पाहिजे, यासाठी आपण काम करतात. शक्तीपीठाच्या बाबतीमध्ये काही शेतकरी, दोन तीन शेतकरी येऊन निश्चित पालकमंत्री महोदयांना निवेदन द्यावं. वेगवेगळ्या गावचे एक एक दोन दोन जरी आले तरी काय हरकत नाही.